You're watching Ahmednagar City Channel.
Jamkhed तालुक्यातील सोयाबीन चोरीचे पाच गुन्हे उघडकीस, धाराशिव येथील आठ आरोपी जेरबंद. जामखेड आणि खर्डा परिसरात गेल्या काही दिवसांपासून शेतकऱ्यांच्या सोयाबीन गोण्या आणि गॅस टाक्यांची चोरी होत होती. या प्रकरणी तालुक्यात सोयाबीन चोरीचे गुन्हे करणारे धाराशिवचे आठ आरोपी जेरबंद करून या आरोपींकडून पाच गुन्हे उघडकीस आणण्यात स्थानिक गुन्हे शाखा व खर्डा पोलीस स्टेशनला यश आले आहे. एक डिसेंबर रोजी फिर्यादी बाळू महादेव गीते, राहणार आनंदवाडी, तालुका जामखेड यांच्या पत्र्याच्या शेडमधून अज्ञात चोरट्यांनी पस्तीस सोयाबीनच्या गोण्या आणि पाच इंडियन कंपनीच्या गॅस टाक्या चोरून नेल्या होत्या. याबाबत खर्डा पोलीस स्टेशनला चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान पोलीस अधीक्षक राकेश ओला अहिल्यानगर यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांना चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी गुन्ह्यातील आरोपींची माहिती व शोध घेण्याबाबत पथक नेमून सूचना व मार्गदर्शन केले. तपास पथक खर्डा पोलीस स्टेशन हद्दीत गुन्ह्यातील चोरीस गेलेला माल व आरोपींची माहिती घेत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा इसम नामे दादासाहेब शामराव शिंदे, राहणार मांडवा, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव याने त्याच्या साथीदारासह केला असून तो त्याच्या साथीदारासह मांडवा, तालुका वाशी येथे आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस पथकाने मांडवा, तालुका वाशी येथे संशयित इसमास शोध घेऊन ताब्यात घेतले. त्यामध्ये दादाराव शामराव शिंदे वयवर्ष पन्नास, अनिल भीमराव शिंदे वयवर्ष त्रेपन्न, संजय सुभाष पवार वयवर्ष तीस, सुनील भीमराव शिंदे वयवर्ष छत्तीस, विशाल दादाराव शिंदे वयवर्ष बावीस, शंकर विलास शिंदे वयवर्ष पस्तीस, आदिनाथ आबा शिंदे वयवर्ष पन्नास, सर्व राहणार मांडवा, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव आणि शंकर लगमन काळे वयवर्ष बेचाळीस, राहणार कन्हेरवाडी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव यांना ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्यांनी नमूद गुन्हा केल्याची कबुली दिली. तर जामखेड तालुक्यातील नागेबाची वाडी, नायगाव, झिकरी व राजुरी येथून सोयाबीनच्या गोण्या चोरून नेल्याबाबतची माहिती सांगितल्याने खर्डा व जामखेड पोलीस स्टेशनचे अभिलेखावरील पाच चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. सदरची कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, प्रशांत खैरे, अप्पर पोलीस अधीक्षक, विवेकानंद वाखारे, उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत उपविभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली. Bureau report, A T V news, Jamkhed.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.